नमस्कार मंडळी, कालभैरव महाराजांची पूजा करण्याची योग्य वेळ विशेषतः रात्री असते, कारण ते रात्रीचे रक्षक आणि काळाचे अधिपती मानले जातात. तरीसुद्धा काही ज्या विशेष अशा वेळा आहेत त्या शुभ मानल्या जातात. तर नंबर एक, कालभैरव जयंती. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण अष्टमी म्हणजेच भैरव अष्टमी ही त्यांची जयंती मानली जाते आणि या दिवशी पूजा केल्यास विशेष फळ मिळते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुमच्या घरात ज्या काही अडचणी असतील त्याचे तुम्हाला उत्तर नक्की मिळेल. तर नंबर दोन, रोजची पूजा. रात्री बारा नंतर किंवा मध्यरात्री निशित काळ ही वेळ कालभैरवाची उपासना करण्यासाठी अत्यंत शक्तिशाली अशी मानली जाते. तसेच रविवारी किंवा मंगळवारी हे दिवसही कालभैरव पूजनासाठी अतिशय उत्तम असे मानले जातात. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी रात्री पण करू शकता. प्रत्येक कृष्ण पक्षाची अष्टमी या दिवशी देखील कालभैरवाचे पूजन केल्यास पापांचा नाश होतो. म्हणजे दर महिन्याला येणारी कृष्ण पक्षाची अष्टमी. तर नंबर तीन, कालभैरव अष्टमी. त्या दिवशी विशेष पूजा ही केली जाते. त्या दिवशी सकाळी स्नान करून रुद्राक्ष माळ घालून, जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर ती माळ घालून ओम कालभैरवाय नमः किंवा ओम भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्या दिवशी असे करणे खूप शुभ असे मानले जाते. तुम्ही कालभैरव अष्टकम स्तोत्रसुद्धा म्हणू शकता. तर सायंकाळी किंवा रात्री तेलाचा दिवा लावून भैरव महाराजांची सेवा करणे आणि भैरव महाराजांना काळे उडीद मद्य जर शक्य असेल तर एक नारळ, काळी वस्त्र हे आवडतात ह्या वस्तू आणि काळं कुंकू, तर त्याला आपण बुक्का असे म्हणतो, हे अर्पण केले जाते. तुम्ही एखाद्या विशिष्ट कारणासाठी जर पूजा करत असाल, उदाहरणार्थ जर काही संकट असतील तर ते संकट निवारणाकरिता, कोर्ट केस, शत्रू, कोर्टाचे जर काही केसेस असतील किंवा मग काही शत्रू बाधा वगैरे, तर त्यानुसारही तुम्हाला विशेष अशा विधी सांगितल्या जातील. तुम्हाला याबद्दल जर अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी त्याचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.